यो बघा कसला आहे साईज तरी.
4 किलो 300 ग्राम.
4 किलो 300 ग्रामचा आहे. आणि कसा किलो लावलाय? अक्का 1500 रुपये वाटा. किती पीस येतील याच्यात? एक, दोन, तीन. 350 रुपये किलो आहे शिरकोल. 300 रुपयाची देईल आई. पण यो साधारण किती किलोचा असेल? खटकूर आहे, 300 रुपये किलो. का अक्का पीस आहे? अरे बॅग भरलंय. <laughs> आईने मला 1500 रुपये सांगितला आणि ते दादा लोक आले, म्हणजे जे कस्टमर आले, गिरायक आले, त्यांना पण 1500 रुपये टाकला. म्हणजे व्हिडिओवर सांगण्याचा भाव वेगळा आणि कस्टमरला सांगण्याचा भाव वेगळा, असा काय नसते. हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे गुरुवार आणि मी आज करंजा जेट्टीवरती आपल्या करंजा डॉकमध्ये एक छोटीशी रील शूट करण्यासाठी आलो होतो. आणि म्हणजे मला राहवला ना, एवढी गर्दी आणि एवढा मावरा आज आपल्याला बघायला भेटला. यापूर्वी मला म्हणजे जेव्हा दिवस आठवतात, जेव्हा स्टार्टिंगला आपला डॉक सुरू झाला तेव्हा एवढा मावरा बघायला भेटलेला. आणि जेव्हा आपण सकाळी पहाटे येतो, जेव्हा ऑक्शन वगैरे असतात, मावरा म्हणजे पनवेल मार्केट, आपलं उरण मार्केट सगळीकडे जाते, तेव्हा जी गर्दी बघायला भेटते ती आता मला इकडे बघायला भेटली. आणि सगळा मोठा मोठा आणि ताजा ताजा मावरा बघायला भेटला. तर मला राहवलं नाही व्हिडिओ शूट करण्यापासून, मी व्हिडिओ शूट केला आणि तोच आता हा व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्ही ब्लॉग बघाल कसा भाव आहे आणि कसं काय. आणि आजचा जर मार्केट म्हणजे मला याच्या पूर्वी माहिती नाही संध्याकाळी असा मार्केट भरते काय, पण मला आज मस्त मावरा बिवरा बघायला भेटला, मजा आली. म्हणजे व्हिडिओ शूट करायला पण मजा आली आणि एकदम मार्केट भरलेलं तुम्ही माझ्या मागोमाग बघू शकताय. तर त्याला टाइमपास न करता हा करंजा डॉकचा, करंजा गोदीचा आपल्या ब्लॉग सुरू करूया. ठीक आहे, चला. मित्रांनो, आज करंजा मार्केटला म्हणजे आपल्या गोदीला, डॉकला, करंजा डॉकला गर्दी बघा किती आहे. आणि म्हणजे मी फक्त आज रील शूट करायसाठी आलो होतो, पण गर्दी प्लस मावरा दंबर बघायला भेटलाय, म्हणून मी आज छोटासा एक व्हिडिओ आणि तुम्हाला भाव दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया, जाऊया कसा भाव आहे आणि कुठला कुठला मावरा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतंय. पानपुरी येतंय, आता व्हिडिओ काढतंय. हा, हे बघा, खायला इथं पिशव्यांपासून सर्व आपल्याला भेटते, पिशव्या, पाण्याच्या बॉटल, इथं पानपुरी पण आहे, आई विकते. कशी प्लेट आहे आपल्याकडं? 20 रुपये प्लेट. ओके, हे बघा सर्व खाया बियाला भेटतंय. पिशव्या वगैरे जर तुम्ही मच्छी घेताय तर प्लॅस्टिकची पिशवी तुम्हाला लागलच, तर ती देखील तुम्हाला इथं भेटून जाते. आणि मावरा आहे बघा. दादा, दादा सुरमई कशी आहे? 300 रुपये किलो आहे आपल्याकडे. आणि दादाकडे बघा बराच कुप्पा बिप्पा आहे, सगळा मावरा आहे. हे बघा, हे बघा, हे बघा मावरा बघा किती आहे. फोटो तुमचा काढतोय. हे चिंबोरी कसे आहेत? 4 पीस आहेत, मोठे मोठे आहेत. 800ला, 800ला 4. आणि हे बाकीचं 300-300. ओके करा. मावरा विवरा लावलेला आहे. हलवा, हलवा, हलवा कसा आहे? साईज बघा काय त्याची हलव्याची. 500 रुपये किलो हलवा आहे. हे बघा बघूया चला. ताई, सुरमई कशी आहे?
ही 600 रुपये किलो.
600 रुपये किलो आहे. आणि यो टोच मासा काय?
250 रुपये किलो.
कसला मासा? टोल मासा. टोल मासा 250 रुपये किलो आहे. ओके. आणि हा
पतेरा 250 रुपये.
काय? पतेरा. पतेरा 250 रुपये किलो. आता खूप दिवसातून आलोय, मग मला आता नावं विसरलो मी. आता परत ताईसा मदत करतील मला. ताई हाय. सॉरी, बागड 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 100 रुपये किलो बागड आहे इथं बघा.
100 रुपये किलो.
कुप्पा कसा आहे? 100 रुपये किलो आहे. विसरलो. सकलाय. सकल्याला मी कधीच नाही विसरणार. सकलाय 250 रुपये किलो सकलाय. ओके. हा, कसं वाटा लावलं बोंबल्यांचं? वाटा कसा आहे यो? 200 रुपये वाटा आहे. मस्त मोठा वाटा लावलाय बघा. आणि यो मिक्स आहे काय? याला यो कसा लावलाय? 100ला देणं. आणि यो कोलबीचा 200 रुपये वाटा. ओके. आणि हे नल आहेत ना? नल कसा आहे? कोणचा आहे यो नल? नल कोणचा आहे? कसा लावलाय? 300 रुपये किलो. आणि बागड 200. 100चा 5. बाहेर होतो. हा. आणि हे बघा, हॅरी नाकवा आहे आपल्या समोर. कसा?
1300 रुपये किलो.
1300 रुपये किलो. ओके.
सारखं कसं आहे, एकदम फ्रेश आहे.
फ्रेश आहे एकदम. 1300 रुपये किलो. आणि सुरमई कशा आहे त्या?
तुम्ही 300 रुपये किलो.
300 रुपये किलो. ओके. सुरमईचा भाव थोडा कमी आहे. तर पिंट्या आपल्या समोर. पिंट्या त्या पिशव्या भरून घेऊन चाललाय. कोण हॅरी नाकवानी दिला का काय?
नाही नाही, विकत घेतलाय.
काय काय घेतलास?
हे घेतली कोलंबी घेतलंय.
कोलंबी कशी पडली तुला? कोलंबी कशी पडली?
250 रुपये. चैती आहे, चैती.
250 रुपये. चैती एक कोलंबी भेटली 250 रुपये किलो.
बाला.
आणि बल घेतलं नाकवा. हॅरी नाकवा आपल्याला पापलेट देणार आहे. 1200. अरे तू माझी मस्ती बिस्ती नाही करत ना? बघ, रेटच आहे ना तो.
तो रेट
मी बघते पुढे जाऊन.
फ्रेश आहे.
पण मच्छी मावरा फ्रेशच आहे बघ. मावरा बघा.
चांदी आहे, चांदी.
हे बघा, अजून त्याचं ते याला काय बोलतात, खवलं ते निघलत नाही बघा. त्याला काय बोलतात? त्या चांदीला काय बोलतात?
खवलं पण निघाली नाही.
खवलं पण निघालेत नाही बघा. हे बघा. सगळा मावरा बिवरा आहे बघा. भाव चालू आहे सगळा इकडं. मावरा बघा किती आज मार्केटला. काय होता तो?
टोचा टोचा.
टोचा. क्वालिटी मावरा बघायला भेटलाय. हा बघा.
मावरा बघा, कोलबे बिलबे बघा, भरपूर कोलबे वगैरे बघायला भेटल्यात आपल्याला. जेव्हा इथं प्लॅन करून याल ना तुम्ही, तर आज व्हिडिओ काढायची आहे किंवा आज खरेदी करायची आहे तर मावरा बघायला भेटणार नाही. पण आज मी अचानक फक्त एक रील शूट करायसाठी आलेलो होतो आणि एवढा मावरा बघायला भेटला आपल्याला. हे बघा मावरा बघा किती आहे, मजा वाटली मावरा बघायला. आलो <laughs> दादाकडे पण बघा किती मावरा आहे बघा, मावराच मावरा आहे. यो का आहे खटकूर, कसा आहे यो? खटकूर आहे 300 रुपये किलो का अख्खा पीस आहे? किलो 300 रुपये. ओके. हे बघा बघा शिरकोल आहे, कसा किलो आहे? 350 रुपये किलो आहे शिरकोल, 300 रुपयाची देईल आई. पण यो साधारण किती किलोचा असेल? 4-5 किलोचा होईल बोलतायत, बघूया चेक करूया. हे बघा 3.5 प्लस आहे. हा इकडे बघा, इकडे बघा त्याला घेऊन. हा हे बघा शिरकोल मासा बघते ताईच्या हातात. आणि 300 रुपयाने कुप्पा मासा पण कुप्पाच आहे ना? हे बघा कुप्पा कसा किलो आहे? 150 रुपये किलो कुप्पा आहे. आणि आज मावरा चिकार बघायला भेटला आपल्याला ना, चिकार मावरा आहे. हे बघा चलो <laughs> चिकार दिवसात ना मार्केटमध्ये आलोय. मावरा बघा, हा कसा किलो आहे? 700 रुपये किलो.
नाही फ्रेश आहे गेला.
फ्रेश आहे. आत्याकडे नेहमी मावरा फ्रेशच भेटते बघायला आपल्याला. आत्या इथं हायकर काय काय सगळा स्वतःच्या आपल्या बोटीतला मावरा आहे डेलीचा.
माझ्या जवळ जाऊला जाऊला स्वतःचा ना ते ना माझा
जाऊ यो कसा लावलाय वाटा?
तो किलो 350.
किलो 350. ओके. आणि जाऊला
तुला 50 वाटा.
50 वाटा किती असतंय?
हो बघ घे.
यो अक्का एवढा? हा मी कुठं घेऊ? <laughs> हे बघा आत्या बसली आपली. आणि मावरा बघा किती सुरमई बघा कसली आहे. सुरमईच आहे ना? सुरमई आहे बघा. चला पब्लिक बघा, पब्लिक बघा. आणि कसं आहे धंद्याच्या टायमिंगला आलोय तर जास्त कोणाला डिस्टर्ब करणार नाही, फक्त मावरा बघायची मजा घ्या. हे बघा, हे बघा कुप्पाच आहे ना?
मासा कुप्पा खवल्या कुप्पा आहे.
कुप्पा बघा कसा लावलाय?
150 रुपये.
150 रुपये किलो. आज पक्काच मावरा बघायला भेटलाय ना? पक्का आहे.
ये कसं आहे?
1500 रुपये.
1500 रुपये अक्का वाटा, 1500 रुपये किलो.
1500 रुपये किलो.
1 किलो आहे.
अक्का यो 1 किलोचा आहे. ओके बघा 1500 रुपये.
तुला पाहिजे तर घे.
नाही बोललात तेवढा बस झाला मला. अक्का 1500 रुपये वाटा. किती पीस येतील याच्यात? 1 2 3, जवळपास किती 10 पीस असतील ना? 10 पीस असतील. हे बघा एवढा 1500 रुपयाचा मस्त.
1500 रुपये
1500 रुपये. सगळी 1500.
आणि हे बघा आता आईने मला 1500 रुपये सांगितला आणि ते दादा लोक आले, म्हणजे जे कस्टमर आले, गिरायक आले, त्यांना पण 1500 रुपये टाकला. म्हणजे व्हिडिओवर सांगण्याचा भाव वेगळा आणि कस्टमरला सांगण्याचा भाव वेगळा असा काय नसते. जो भाव इकडं कस्टमरला असतो तोच भाव आपल्या व्हिडिओवरती सांगत असतात सर्वजण. ठीक आहे. आणि इकडं सर्ग बघा, सर्ग्याची साईज बघा काय आहे, 1700 रुपये किलो आहे सर्गा आणि ताजा आहे. ते बघा चांदी बघा, ते चांदी बोलतात ना खवलं, तर तसंच तसं आहे. हे बघा
सरगा बघून बघा, ताजा आहे.
मावरा बघा, क्वालिटी आणि फ्रेश आहे एकदम, एकदम फ्रेश मावरा बघायला भेटला आपल्याला. हे बघा हाय, अरे बॅग भरलंय. <laughs> इथना निघायचा टाइम काय तुझा सांग? <laughs> 9 वाजता जातस काय? आणि ऍक्टिव्ह जातस काय रिक्षान जातस? हा मग 500 वाला. <laughs> जाम व्हरायटी मध्ये मावरा बघायला भेटला आपल्याला. रांग लागल्या दादा. यो कसा आहे?
300 रुपये
300 रुपये किलो आहे बघा. आणि यो साधारण किती 3.5 किलोचा असेल यो साधारण, 2-2.5 किलोचा आहे.
2-2.5 किलोचा.
ओके. आज मार्केट बद्दल काय सांगशील, कसा भरलाय मार्केट?
शिकार भरला.
असा मार्केट आपल्याला सकाळी जास्त बघायला भेटतंय ना?
हो, 4 वाजता.
ओ 4 वाजता. ओके, तू 4 वाजता असतस?
मग 3 वाजता येतो आम्ही.
3 वाजता येतं. बाई मेहनत आहे, पण आता मेहनत थोडी कमी झाली कारण का आपल्याला जवळच मार्केट आलेलं आहे, नाही तर पहिलेचे आहे ना तिकडे जावं लागायचा. ओके बघा सर्वजण बसलेत, हास्य मजा करत सरला धंदा वगैरे करताना. थायलंड मस्त झाला. आलो थायलंड वरती डायरेक्ट सकाळी आलो. बघा मावरा दंबर बघायला भेटला. हे कसं लावलं सर्ग? 1600 रुपये. साईज बघा काय, म्हणजे हाता एवढं मोठा इथे सर्ग. मोबाईल मध्ये तसं सर्व काय दाखवता येत नाही आपल्याला, पण चांगल्याला चांगला दाखवण्याचा प्रयत्न मी नक्की करत असते. बघा
नमस्कार भाऊ,
नमस्कार नमस्कार, कसा झालाय सगळा?
एकदम मस्त व्यवस्थित ओके मध्ये.
ओके मध्ये ना? बघा हे कशी
बोंबील ताजा एकदम बोंबील आहे, एकदम डोलीचा डोलीचा हे बघ, डोलीचा बोंबील एकदम ताजा, सरळच्या सरळ, एकदम ताजी आणि एकदम हे बघ सरळच्या सरळ बोंबील आहे, एकदम ताजा बोंबील.
200 रुपये किलो आहे बोंबील. डोलीचा बोंबील एकदम, डोलीची फिशिंग एकदम ताजाच असते ना आपला. हो ताजा बोंबील एकदम. हे बघा
राडा गँगचा गर्व आहे.
100% आपला हक्काचा आहे राडा गँगचा.
हा, तुला इथंच आमंत्रण केलंय मार्केटमध्ये.
नक्कीच नक्की येणार येणार.
हे बघा, 3 पीस आहेत. काय बोलता दादा याला?
नारबा. नारबा
नारबा उचलतो जरा. नारबा आहे बघा, नारबा आहे. कसा दिला नारबा?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. ओके. आणि याचा कसा किलो भाव आहे?
आपलं 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. आणि आपला सर्ग 1200 रुपये किलो.
1200 रुपये.
ओके, 1000 रुपये 1200 रुपये चालू आहे रेट. मावरा दंबर आज
बांगडे आहेत चांगले.
सगळा आहे बघा मावरा.
500 रुपये वाटा.
यो 500 रुपये वाटा लावलाय, 400ला देवाचा. ओके बघा सर्वजण आहे. बागडा 200 रुपये. आणि ताई आई सांचीकडे पण बघा बराच मावरा आपल्याला बघितलं. म्हणजे आज मार्केट फुल भरलेला आहे. यो कुठला मासा आहे? शिरखोल. शिरखोल कसा आहे? 200 350 रुपये. ओके. आणि सकला? सकला पण 350 रुपये किलो आहे. कुप्पा
100ला एक द्यायचा.
100ला यो पीस देवाचा.
एक पीस.
मग कुप्पा चांगला आहे बघा, 100ला अक्का एक पीस. यो पण 100ला.
तुला पण 100ला एक पीस.
हा
तुला लागला तर घे.
खरोखर आहे? नाही तुम्ही मस्ती करता हो माझ्या.
नाही हो.
ओके, जाताना येते घेऊन जाते. यो मोठा वाला बाजूला काढा.
1300 रुपये. मानसीला बिर्याणी करायला सांग. मानसीला बिर्याणी.
मानसीला कुप्याची बिर्याणी करायला सांगू? <laughs> आता तर
किम्मा किम्मा बिर्याणी नको, किम्मा.
कि मानसीला ना बघूया. हा बघते काय तुमची पोर करते काय बघू. <laughs> करल करल.
हे आलास का फिरून?
हॅलो नमस्कार दादा, बरे आहेत ना? ओके. कुठून?
उरण करण इथनं मुले
उरण मुलेखंड वरून. ओके चला. यो बघा कसला आहे,
राज भाऊ 4 किलो 300 ग्राम,
याची साईज तरी 4 किलो 300 ग्रामचा आहे. आणि कसा किलो लावलाय?
400 रुपये.
400 रुपये किलो. साईज बघा काय त्याची.
सुरमई 500 रुपये किलो.
कसला हाय बघा तो, मस्त लावलाय.
फ्रेश आहे एकदम दगडासारखं.
पहिल्यांदाच बघायला भेटला एवढा मोठा आहे बघा, कसला मोठा आहे बघा तो. चला हे बघा, भांडू नका भांडू नका.
आलाय.
<laughs> आलो आलो. सगळं आता उरणच्या मार्केटमध्ये बघायला भेटेल ना आपल्याला सगळं हे. सगळं उरणच्या मार्केटमध्ये गाईस. rajkaranjacha.
मावरा बघा किती आहे, मावरा बघत राहा फक्त. चिंबोराचा भाव सांग.
भाव घ्या 1000 रुपये.
1000 रुपये लावलाय बघा. किती पीस आहेत? 5 पीस आहेत 1000 रुपयाला.
ही बाग ही 2000ची.
अरे बाबा, 2000 रुपये, 2000 रुपयाचे बघा, बघा.
ही 2000.
हा, 2000चा वाया लावला. किती 3 पीस आहेत. यो तर बघा, याची साईज बघा काय आहे. बाबा नको बा, नांगी बिंगी तुटली तर माझ्या नांगीशी यावाचा सगळा. चला मस्त चिंबोरी बघायला भेटली. यो किती 1000चा ना?
हो, ही हजाराची सगळी.
हजाराची सगळी. आणि ही ही पण हजाराची, 1000 रुपयाला बघा.
ही हजाराची.
ओके. तार मासा बघा कसला दबाके आहे. मी तिथनं शेपूट बघून बघायला आलो त्याला का इकडे रिक्षामध्ये कुठला मासा ठेवलाय म्हणून. तार मासा आपल्याला बघायला भेटतंय. हो बघा, याचा भाव थोडा कमीच असते नेहमी, पण यो मोठा जाम असते. रिक्षामध्ये घेऊन चाललेत मला वाटते उरण मार्केटला. कुठे दादा? पनवेल मार्केटला. ओके, पनवेल मार्केटला चाललेत घेऊन. ओके बघा भाऊ, माझ्यासाठी मच्छी आणली भाऊ. ही बघा शिरकोल ना, नारबा नार.
नारबा.
काही मच्छीची नावच मला लक्षात नाही राहत.
नारबा नारबा
नारबा आहे हो. मित्रांच्या 2-2 4-4 बोटी आहेत, पण कधी मावरा घरी नाही पाठवला, लक्षात ठेव.
सासूला सासूला चालवणे बघ, सासूसला
आया आया हे काय ऐकतंय?
द्यायला पाहिजे ना.
हो बरोबर, पाहिजे द्यायला पाहिजे.
हे चल राहते उद्या. अरे खरोखर.
नाही र, सकाळी गावकीच्या आधी उठायला मला कंटाळा येत.
अरे चल येऊ आपण. अरे तुला काय
बघा उरण मार्केटला जाईल ना मासा मावरा, उरण मार्केटला जाईल आई. भरलाय नुसता मार्केट आपला आज. आणि आज मावरा पण आणि गर्दी पण बघायला भेटले बघा. यो कसा लावलाय मावरा इकडं,
केवढ्याला वाटा ग तो?
वाट लावलं डायरेक्ट बघा.
मावशी तो वाटा का उरेला? मावशी, मावशी वाटा कितीला तो?
1000 रुपये वाटा, 1000 रुपयाचा वाटा. त्याच्यान पण कमी होतील बघा.
बोंबील दे 200 ला.
बोंबील पळालं आमचं. 500 दे जा. ते बोंबील खाशील ते यात करशील.
300 दे जा.
हे बघा तेवढा सगळा बोंबीलचा आहे ना 300 रुपयाला. 300 रुपयाने दिलं ते बोंबील. हे बघा, हे बघा
काका पापलेट 1000 रुपये बोलते, पण कमी काय करून दे बघ काय.
1000 रुपये बोलतात ते वाटा लावलं त्याचं, पण ते कमी करून देतील. हे बघा. आणि मच्छी घेतली का इकडेच बघा कटिंग करत असतात. हे बघा कसे जबरदस्त आपल्या सुरमई आहे ना, शेपूट पर्यंत कापून दिलंय. ही बघ शेवटचा टोक.
दाखवत.
जेव्हा खास आपण व्हिडिओ शूट करण्याच्या प्लॅनिंगमध्ये येऊ ना, तेव्हा कधीच अशी गर्दी आणि कधीच असा मावरा आपल्याला बघायला भेटणार आहे, जो मावरा आज आपल्याला आज बघायला भेटलाय. सर्व क्वालिटीचा मावरा बघायला भेटला, सर्व क्वालिटीचा मावरा. आणि विषय झाला भावाचा, तर भाव स्वस्त आहे की महाग आहे ते तुम्हाला समजत असेल तेवढा. मला तेवढा म्हणजे मावऱ्याचा कसा आहे ते मला तेवढा समजत नाही. हे नावं पण म्हणजे 1-2 महिन्याशी विसरतो, असा माझा विषय आहे. पण देतात आपल्याला, म्हणजे कमी करून देतात, विषय नाही असा काय. चला मित्रांनो, आजची तारीख 18 सप्टेंबर गुरुवार आणि आपली थायलंडची सिरीज चालू होती. मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगायलाच विसरलो की मी आलो सकाळी पहाटे पहाटे आलोय आणि मी अशीच एक रील शूट करण्यासाठी इकडे आलो होतो आणि मावरा बघून मी थांबलोच नाही, डायरेक्ट व्हिडिओ शूट करण्याचा घेतला आणि हीच व्हिडिओ मध्ये पडणार आहे. सो थायलंडची सिरीज पण चालू असणार आहे. हा मच्छी मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. आणि भाव तुम्हाला मी बोललो, मला तेवढा मावऱ्याचा समजत नाही, म्हणजे भाव आज म्हणजे स्वस्त आहे का महाग आहे, कसा आहे काय आहे. आज गुरुवार आहे, संध्याकाळचा वेळ आहे आणि हे सर्व दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. हे बघा, कुप्पा घेतला, कट करून पण घेतलाय. ताईनी कट करायचे पैसे सुद्धा नाही घेतले आणि कुप्पा मला 100 रुपयाला पडला मोठा, जो मी मागाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला तोच कुप्पा होता. तर चला आजचा व्लॉग हा इथंच एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.